आषाढी यात्रेस जवळपास आणखी दीड महिन्यांचा कालावधी उरला असला तरी जिल्हा प्रशासन आणि स्थानिक प्रशासन आत्तापासूनच आषाढी यात्रेच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी बैठका घेत असल्याचे दिसून येऊ लागले आहे. पंढरपूर शहरात सध्या मे महिन्याच्या सुट्ट्यांचा कालावधी सुरू असल्याने भाविकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. प्रतिवर्षी नगरपालिकेकडून शहरात वारीच्या निमित्ताने रस्ते दुरुस्ती व डागडुजीची कामे काढली जातात. पंढरपूर शहरात येणाऱ्या भाविकांची वाहने पार्क करण्यासाठी शहरात अंबाबाई पटांगण, संत गजानन महाराज मठासमोरील जागा, वाहनतळ या ठिकाणी भाविकांच्या वाहनांची मोठी गर्दी दिसून येत आहे. मात्र काल झालेल्या पहिल्याच मोठ्या पावसात संत गजानन महाराज मठासमोरील पार्किंगच्या ठिकाणी मोठा चिखल झाल्याने वाहनधारकांची अक्षरशः तारांबळ उडाली आहे. भाविकांना अक्षरशः वाहने रस्त्यावर उभी करावी लागल्याचे दिसून येत आहे. आषाढीच्या तयारीच्या नावाखाली नगरपालिका प्रशासन दरवर्षी वाहनतळाच्या ठिकाणी लाखो रुपये खर्च करून तात्पुरता मुरूम टाकते. मात्र येथील परिस्थितीत फारसा फरक पडणार नाही. आता ऐन पावसाळ्यात नगरपालिका विविध कामे काढत असताना या पार्किंगच्या ठिकाणी कायमस्वरूपी उपाययोजना का करीत नाही असाच प्रश्न भाविकातून व नागरिकातून उपस्थित केला जाऊ लागला आहे.